वज्र आणि आत्महत्या करता करता तो थांबलं तरी ते कोणी आपल्यापत्र येणार नाही म्हणून आंदोलनात काही गोष्टी नाही भेटल्या काही गोष्टी फार मोठं उभ्या पाहिजे एकदा ही म्हणून झाली का आता काही चांगलं भविष्य शेतकऱ्याच्या आंदोलनाचं निश्चितच उभं राहील ह्या सुद्धा त्याच्यातून अपेक्षा मीडियाने सुद्धा फार चांगला आम्हाला प्रतिसाद दिला खूप व्यवस्थित त्यांनी भारतभर महाराष्ट्राद्वारे आंदोलन ओळखलं लोकांच्या मनापर्यंत आता वरचा देव पावला खालचा देव पावलेखाली पावला कधी कधी आंदोलनात आपण चिंतत असतो आपण शरदृष्टीचा एक बाबती फार माहीत पाहिजे कधी एखादा निर्णय झाला तर त्याचे दहा विरोधी तयार होत असते आणि चांगला निर्णय कधी कधी आपल्याला विरोधात वाटत असं बऱ्याच आपण पाहिजे पण आंदोलन करतोय हे फार महत्वाचं आहे निर्णय कमी जास्त होतात छत्रपतीच्या काळात एखादा काही चालूांना इथलेच अपघात आपले जात थोडंसं चुकलं तर अपघात होतो पण त्याची आपण नेहमी आपण माहिती तर थोडं आपण येणं गरजेचं असतो होऊ शकतो काही नाही तर ते त्याच्या कथिमा कधी माहिती विचार असतात त्याला असं वाटतं का नाही यासाठी फरक आलं असतं असतं फरक आलं असतं आणि याला मी फार महत्व दिसतं आपली प्रामाणिकता ज्या आंदोलन पाहतो त्या मुद्द्याबाबत असं महत्वाचं आहे तुमचं आयुष्य चुकलं फार तुम्ही काय बेमानी केली लोकांसोबत असं होऊ शकत नाही आम्ही त्या मुद्द्यासोबत प्रामाणिक असलो पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे कर्ज मुद्देचा धागा जो या काही आम्हाला बांधला पदर फाडून जे आमच्या ते बंधन त्या बंधनासाठी कच्छ मनाले सुद्धा तयार होईल काळ कमी जास्त होऊ शकतो आंदोलन उभं करण हे फार मोठी गोष्ट नाही आता आपण सगळे तयारीचे पक्के पटलेलं आहोत त्याच्यानं आता आपल्या मांडळातलं आंदोलन डोक्यात केलेलं आहे त्याच्यानं ते आंदोलनाची तयारी फार मोठा दिसतो आम्ही पण सगळे समजगार आहात आपण हे शोधूनच नाही तर आंदोलन केला आपल्याला कुणाची परवानगी पाहिजे कोणाची परवानगीची गरज नाही आहे आज मनोज दादा इथं आले मलाही बरं वाटलं आम्ही ओबीसी आलो त्याच्याही अपेक्षा वाटल्या ते नाही आले म्हणून त्यांचा प्रश्न आहे ते नाही आले म्हणून ते वाईट आहे असं यामध्ये मला ते आम्ही असं म्हणू शकणार माझा शेतकरी सगळ्या सगळ्या दरम्यान तो सगळ्या पाठीतो आहे गटात तटात आहे आणि तो शेतकरी म्हणून उभा राहत नाही हे आतापर्यंत आवश्यक आहे तो शेतकरी म्हणून उभा राहिला पाहिजे ज्या पद्धतीनं सगळ्या नेत्यांनी विचार केला विचार केला मी जरी एका मराठ्यासाठी करत असतो तरी सुद्धा माझा मराठा सुद्धा शेतकरी आहे आणि ओबीसी हा शेतकरी दुखी आहे एवढं समजून ही फार महाराष्ट्र आहे लक्षात आहे त्यांनी सुद्धा येणाऱ्या लढ्यामध्ये आपण निश्चितच पुढची बैठक आपण घेऊन कशा पद्धतीने लढता आला पाहिजे उद्याचं आंदोलन लोक आहे ते कुठं करायचं काय करायचं ते मिटिंग नंतर आपण कधीच कारण आज दहा कार्यालयात आपले कार्यकर्ते बसलेले आहेत आपण शिफ्ट केलेले आहे बैठक झाल्यानंतर पुन्हा अकरा बारा वाजता येऊ आणि पुढच्या आंदोलनाची दिशा धन्यवाद जय आजच्या या आंदोलनासाठी म्हणून दादा जनांक पाटील आले आणि त्यांनी एक प्रकारे शेतकरी आंदोलनाला पाठबळ देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आमच्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने हो विशेषतः बच्चू भाऊ आहे राजू शिट्टी साहेब आहेत रविकांतोकर आहेत जानकर साहेब आहेत माझ्याबरोबर जे सी आयचे नेते आहेत सर्वांच्या वतीने परत त्यांच्या या भूमिकेबद्दल त्यांचं कौतुक करतो आणि एकदा टाळ्या आपण त्यांच्याबद्दल इतर सुद्धा वेगवेगळ्या समाजाचे नेते पुढे येतील आणि जातीसाठी लढत असताना मातीसाठी सुद्धा लढायचं आहे शेतीसाठी सुद्धा लढायचं आहे हे भान सर्वजण घेऊन अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो की हे चूक आता वाढते सरकारने आता अधिक अंत न पाहता आजच्या बैठकीत तोडगा का काढावा असं आवाहन आपल्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने सरकारला या ठिकाणी करू म्हणून जनांक पाटलांना मी विनंती करेन की त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित करा

मागचं कोण कडकड तर त्याला बाहेर आखो त्याने तुमच्या काय होतं ते सुद्धा काम त्याला पाहिजे कालची भो वेळेस सांगत होती तुम्ही शांत ना ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्द आहे तुमच्या लक्षात नाही आंदोलन कोणत्या वळणावरती आहे सांगायला ह्या आरड्यामुळे तुम्हाला कळत नाहीये भूमिका नाही तुमच्या गोंधळामुळं तुम्ही ऐकलं नाही बघित नाही बच्चू सांगत त्याच्या आरल्या लोकांना मिळत नाही काय आहे कारण तुम्ही तुमच्या तिथे दंगा होता एखादी जिंकायची आपण किती शांततेनं काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग चालवायचं हे जिंकायचं कारण मूळ गाभा आंदोलक असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलन असतो आणि ज्यावेळेस विपडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी तर तिकड समजून घेतला तर आपल्याला भूमिका उदाहरण सांगू नका मुंबईत आम्ही लाखाने गेलो काय विषय काय करायचं ठरलंय आता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार नंतर ते वेळेत ते कुकड तुम्ही पण बघितलं त्यामुळे आंदोलनाचा भेद आंदोलन असतं हे कोणी विसरू नको नसता नेतृत्वाचा काही उपयोग होत नाही त्याचे तळमळ त्यांनी केलेले कष्ट वाया झाल्या आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून भेट इथपर्यंत आला हे साधे झालं त्याच्यासाठी ठेवून लक्ष देऊन आपण ऐकलं पाहिजे काय काय येते माहिती काय काय येते बऱ्याचशा लोकांना का मला वाटतं अच्छुभाऊ बोलले भोले साहेब बोलले कुप्पर बोलले आम्हाला जे वाटत होतं ना त्या त्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळलं नाही हे काय म्हणा कशी कशा ठरवायची बाबा होत तुम्ही पाचशे किलोमीटर इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आलं तुम्ही जर लक्ष नाही दिलं तर ते कसं मी तो पुढच्या काळात करेन शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवतो विषय असा आहे मी शेतकरी म्हणून माझं मूळ येणार मी आजारी मला लय त्रास मी काल ते साडेसहा वाजता बघितलं डाव टाकला म्हणलं आपण करत नाही होत मी डॉक्टर साहेबात फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी वेळ्यावर शेतकरी सात वाजता मी पहिला फोन बोला केला असं दिग्गज कारण ते दोन निघत नव्हता कारण त्याच्यातून आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता तो म्हणजे भूमिका काय असली पाहिजे टाकल्याला सण सिलेंडर असेल कसा मोडायचा तो प्रत्येक डावानंच मोडावं लागलं तर आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता कंटिन्यूला पाहिजे म्हणून आम्ही आलो आम आंदोलन मुंबईत ठरलेलं माहीत नाही बैठक ठरली गर त्याचा नाही आणि त्याचं मी पडणार कारण आंदोलन पाहिजे वेगवेगळी पद्धत असते आमचं मग सातळायचं तुमच्या शेतकऱ्यांचं मोठी तुम्ही पूर्ण आयुष्य शेतकरी आंदोलन करतो पंधरा टप्प्यावरती थांबायचं पंधरा टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला ऐकता पण मी काय बघ तुम्हाला सल्ले देत

अशा स्वरूपाचे येते त्यामुळं एक बाजूला तो विषय संपला विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाऊन टाकते आपण शंभर टक्के सात पाहिजे म्हणून इथपर्यंत आणि पण आता ते मुंबई ठेवायचं तर मी सांगत नाही ते मला आम्ही बोलता बोलता म्हणले तुम्ही आपण त्यांच्याकडे काय त्याला रोग आला त्यांच्या पायामुळे कठी जायला लागलं एका राख लागलं त्यांना काही पैसे नाही सगळं आमदार बोलताना सगळ्या गोष्टी त्यांना पडणार नाही नाही

कारण हे जे चित्र रेने बघितलं ना एकदा आपण रत्नाशी गोल बसलेली तिथं चित्र कारण एकमेकांना ते मतभेद असते ते येऊन बघा पुढं जाऊन शेअर करायचं नाही मिळेल ना हे पावा बघतोनाच्या फोटोच्या मीडियात पाहिजे कसला बोलला वेग मला बोलायला दिलं नाही माहित मारा मला बर बसला

पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्याच्या या न्याला बळ दिलं निश्चितपणे लढाई यशस्वी झाल्याशिवाय आला अशी अपेक्षा आणि आणि एकदा सर्वांचे आभार राहतो यानंतर भाऊ नवीच